नमस्कार भावांनो, हे बघा, सध्याला मी पूर्वमध्ये आहे. तर इथले हे ज्येष्ठ नागरिक आहे, तर इथल्या नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मिर्जा निसार बेग.
कितने साल से रहते इधर आप?
बीस साल से.
ये पूर्व में इस बार ज्यादा हवा किसकी है?
ये- ये- अतुल सावे.
अतुल सावे साहब ने यहाँ पे विकास किए हुआ है क्या? क्या क्या करे हुए है?
सब रोड के काम करे उनने, रोड के और ड्रेनेज के पूरे काम करे.
तो पानी का क्या प्रॉब्लम है?
पानी का प्रॉब्लम आठ दिन में आता है एक बार, हाँ.
तो इस बार तुम्हारे पूर्व में नया चेहरा देख के, मतलब नया चेहरा बोल के तुम किसी और को देखना चाहते क्या?
नहीं नहीं.
काका, तुम्ही तुमचं नाव सांगा.
सोमनाथ जाधव.
किती वर्षापासून राहता इथं?
अं, इथं तीस वर्षापासून आहे.
तर या पूर्व मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे?
अतुल सावे.
सावे साहेबाची का? तर यावेळेस तुमच्या पूर्व मतदारसंघामध्ये जास्त पसंती कुणाला आहे?
अतुल सावे.
सावे साहेबांचा विकास काय काय आहे?
रोडचे काम, परत मंदिर बनवले आणि ड्रेनेज वगैरे सगळं टोटल, हा.
बाबा, नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर सपकाळ.
बर, काय आहे, या पूर्व मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे?
ते मी नाही सांगू शकत कशी काय होईन ते, काय सांगू टायमावर जे इकडं काही होत.
विकास म्हणजे जसे की आता जे पूर्वीचे मतलब जे आमदार आहेत सावे साहेब, तर त्यांनी विकास त्यांनी विकास केलेला आहे का?
हो, रोड केले, मंदिरं केले आणि ड्रेनेज लाईन केली हं.
तुमच्या पश्चिम म्हणजे आता पूर्व मतदारसंघामध्ये सगळे तुमचे इथले जे काही नागरिक आहेत
पाणी आम्हाला आठ रोजाला, दहा रोजाला येते. ते पाणीच बदल झाला पाहिजे.
तर यावेळेस तुमची जास्त पसंती कुणाला आहे?
अतुल सावे.
अतुल सावे.
अतुल सावेची.
बघू शकतो आपण पूर्व. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
शुभम राठोड.
किती वर्षापासून राहत आहे पूर्व मतदारसंघात?
सर, वीस वर्ष झाले जवळ आसपास.
इथं यावेळेस जास्त हवा कोणाची आहे?
अतुल सावे सरांचे.
तर अतुल सावे साहेबांनी विकास केलेला आहे का?
हो, केलेलं आहे.
काय काय केलेलं आहे?
संपूर्ण काम केलेलं आहे इकडे एरियामध्ये.
तुमची जास्त पसंती यावेळेस कुणाला आहे?
काय आणलंय?
तुमची यावेळेस जास्त पसंती कोणाला आहे?
अतुल सावे साहेबांना.
दादा, तुम्ही?
अतुल सावे सर.
म्हणजे या पूर्व मतदारसंघामध्ये सावे साहेबांनी काय काय विकास केलेला आहे?
विकास म्हणजे त्यांनी सारा विकास केलेला आहे. रोड बनवलेला आहे, पुरी घाण साफ केलेली आहे इथली, कारण जी पहिले कचरा कुंडी होती त्यांना साफ करून त्यांनी ग्राउंड बनवलं इथं आणि इकडचे सारे रोड त्यांनीच बनवलेले आहे ना, त्याच्यामुळे त्यांनाच आम्ही हे करू शकतो, कारण नळाचं पाणी हरवेळेस तेच देतात. त्यांनी नळा इकडे पाईप पाईपलाईन त्यांनीच टाकली नळाची, त्याच्यामुळे आपण त्यांनाच देणार रोड.
दादा, काय नाव आहे आपलं?
आपण नाही बोलू शकत आता.
बर, दादा नमस्कार, काय नाव भाऊ आपलं?
आकाश भोजने.
या पूर्व मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे?
काय म्हणले?
या मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे?
हवा काही सांगता येणार नाही. अतुल सावे.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सुनीता गजानन खाडे.
किती वर्षापासून राहता इथं?
आम्हाला तीस वर्ष झाले.
बरं, तर तुमच्या या पूर्व मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे का?
हो, झाला ना.
जास्त हवा कोणाची आहे?
सावे सरांची.
बर, आजी नमस्कार, काय नाव आपलं?
शकुंतला शंकरराव सुरवसे.
तुमच्या परिसरामध्ये या मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे का?
हो, भरपूर.
काय काय झालेलं आहे?
हा, फक्त पाण्याचं नाही तर ल- रस्ता झाला. हं. पाणी पाण्याचंच झालं नाही. पाण्याच्या समस्या तेवढ्या सोडून द्या आमच्या. हा हा, बाकी सर्व व्यवस्थित आहे. लाईट आहे, रस्ता चांगला आहे, सगळं मंदिर झालं सगळं. फक्त पाण्याची समस्या आमची आहे तेवढी. हा, अडचण तेवढी करायची. हो, एवढं सावेंना सांगा आमचं. हं.
ताई, काय नाव आपलं?
संगीता कोठाळे.
किती वर्षापासून राहता?
तीस वर्षापासून.
तर या मतदारसंघामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण आहे?
पाण्याची.
पाण्याची.
फक्त पाण्याची अडचण, बाकी काहीच नाही.
सावे साहेबांना विकास काय काय केलेला आहे?
सावे साहेबांनी रोडचे कामं केले आणि मंदिराचे कामं केले, पण पाण्याचेच नाही केले, तेवढीच एक अडचण आहे, बाकी काहीच नाही.
आजी नमस्कार, काय नाव आपलं? सांगा, तुम्ही सांगा, काय नाव तुमचं?
कल्पना वाळेकर.
काय काय विकास झालेला आहे इथं?
इथं मंदिर केले त्यांनी सावे साहेबांनी. हे ग मारुतीचं मंदिर केलं, मोठा देवीचं मंदिर केलं. गल्ल्या पण छान आहे, रोड छान आहे गल्लीचे, ग्राउंड पण छान केलं. फक्त पाणीच नाही आलं आमच्या इथं. हो.
बरं ताई, तुम्ही काय म्हणता?
माझं नाव सावित्रा वैद्य. आमचं पण म्हणजे ते ना बाकी कामं खूप काही केले अतुल सावेंनी. रोड केले, ड्रेनेज लाईन केली, गार्डन केले, राम मंदिर केलं, मोठा देवीचं केलं, विठ्ठल रुक्माईचं, दत्ताचं, सगळ्याचं केलं. फक्त आमची एवढीच एक आहे, आम्हाला पाण्यासाठी एवढा प्रश्न सोडावा. झाले किती वर्ष झाले आम्ही पाण्या वाचून खूप म्हणजे हे करतो. तेवढे आमचं झालं की मग ते ना आमच्या इकडं आमच्या वार्डमध्ये सगळं काही व्यवस्थित केलं.
फक्त म्हणजे तुम्हाला सगळ्यांना फक्त पाण्याचीच अडचण आहे. बघू शकता भावांनो, पूर्व मतदारसंघामध्ये फक्त पाण्याचीच अडचण राहिलेली आहे. रोडचं काम झालंय, ड्रेनेज लाईनचं काम झालंय, भरपूर विकास झालेला आहे, मंदिर झाले, ग्राउंड झालंय, भरपूर म्हणजे लहान मुलांसाठी वगैरे भरपूर सावे साहेबांना भरपूर काही इथं विकास केलेला आहे. फक्त राहिली अडचण पाण्याची. तर यावेळेस सावे साहेबांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
फक्त पाणी द्यावं म्हणा आम्हाला, बस, बाकी सर्व आहे व्यवस्थित. लवकरात लवकर पाणी द्यावं.
आणि तेच ही इच्छा आहे.
यावेळेस यावेळेस तुमचं मत कुणाला?
सावे सरांना.
सावे साहेबांना.
सावे सावे.
दादा, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव सर अखिल पठाणे.
किती वर्षापासून राहता इथं?
लहानपणापासून आहे वारदारमध्ये.
या मतदारसंघामध्ये, पूर्व मतदारसंघामध्ये जास्त हवा कोणाची आहे? कोण कोण आहे इकडं?
जास्त तर सध्याला आता एक बी जे पीचे अतुल सावे साहेब, नंतर इम्तियाज जलील आहे एम I am, नंतर सायकलपासून आहे गफार कादरी आणि अन्य भरपूर आहे जे जे येणार आहे.
सावे साहेबांचा काय इतिहास आहे इकडं? सावे साहेबांना काय विकास केलेला आहे?
सावे साहेबांचा विकास चांगला आहे, इथं काम वगैरे केलेले आहे, व्यवस्थित आहे सगळं.
या म्हणून यावेळेस नवीन चेहरा म्हणून तुम्ही दुसरं कोणाला पाहू इच्छिता का?
नवीन चेहरा म्हणजे आमचं इम्तियाज जलील साहेब. हम्म, कारण की त्यांनी भरपूर काही असे कामे केलेले आहे, पण लोकांसमोर आलेले नाही. म्हणजे पॉलिटिशियनमध्ये त्यांना वर येऊन दिलं नहीं, ऊपर नहीं आने दी. अब उन्होंने बहुत सारे मार्केटिंग जो भी बहुत सारे काम करे जो गरीबों के लिए, अच्छों के लिए, और वो एक एजुकेटेड इंसान है जो मार्केट में चलने वाला, मालूमात वाला, तो हम इम्तियाज जलील को देखना चाहते हैं.
साहेब, काय नाव आपलं?
आबासाहेब तांबे.
किती वर्षापासून राहता इथं?
वीस ते पंचवीस वर्ष झाले.
या पूर्व मतदारसंघामध्ये अतुल साहेबांना काय काय विकास केलेला आहे?
आता हे रोड आहे, रस्ते आहे, आता चालू आहे रोडचं बी काम चालू आहे सध्याला त्यांच्या पिरियडमध्ये. आता विकास अं, चालू आहे त्यांच्या घरनं.
तर यावेळेस नवीन चेहरा म्हणून तुम्ही दुसरं कोणाला पाहू इच्छिता का?
जे आता स- जे आता चांगलं काम करेन त्याला तर संधी द्यावाच लागेल ना. हो.
तर यावेळेस नवीन संधी म्हणून तुम्ही कोणाला बघू इच्छिता?
तसं तर आणखी ठरवलंच नाही कोणाला. जे चांगलं काम करेल, जे नळ पाणी वगैरे लाईट वगैरे व्यवस्थित हे करेल. इथे तर पाण्याची सोयच नाही आणखी मग.
अतुल सावे साहेब मागील किती वर्षापासून आमदार आहेत इथं?
तर पाच दहा वर्ष झाले आता. हो.
तरी पण आणखी पाण्याची प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली नाही.
नाही, आणखी पाईपलाईनच काम चालू आहे सध्याला.
क्या नाम भाई साहब आपका?
कलीम खान.
कलीम खान. क्या सोचिए इस बार क्या है आपके पूर्व मतदार संघ में ज्यादा हवा किसकी है?
इम्तियाज जलील साहब.
इम्तियाज जलील साहब. तो इम्तियाज जलील साहब ने इधर क्या क्या काम करे हुए है?
इम्तियाज जलील नया चेहरा है, अभी आए तो अच्छा हो जाएंगे, काम बहुत अच्छे काम करते हैं, हमेशा करे भाई. खासदार में काम बहुत सारे करे उन्होंने. इस बार इंशाल्लाह काम करेंगे अपने के बाद आमदार में भी.
आकर रहने के बाद में कैसे उनको ढाई तीन साल तो चांस ही नहीं मिला लॉकडाउन की वजह से, और दो एक साल मिले तो दो साल तो ऐसी समझाने बुझाने में चले गए. अभी पॉलिटिशियन सब सरकार उनकी उन्हें कुछ उनको कुछ चांस करने के नहीं दिए, एक हमारी एक मालूमात. तो इंशाल्लाह आगे अगर मौका मिले तो इंशाल्लाह काम करेंगे, और हमारी ख्वाहिश है कि हम उनको देखना चाहते हैं.
तुम साहब, आपका नाम क्या है?
मेरा नाम मोहम्मद साबिर है.
कब से रहते हैं यहाँ पे आप?
यहाँ पर आठ पंद्रह साल से रह रहे हैं.
ये पूर्व मतदार संघ में यहाँ पे विकास क्या क्या हुए हुए हैं?
यहाँ का विकास का बोले तो देखो, तुम्हारे सामने तो दिखाई दे रहा रोड का काम कैसा हो रहा, क्या हो रहा. बारिश पानी की भी परेशानी है यहाँ पर.
अतुल सावे साहब ने यहाँ पे क्या क्या विकास करे हुए हैं?
यहाँ पर अतुल सावे साहब ने हमारे गली में तो अभी तक कुछ काम करे ही नहीं उन्होंने.
आपको तकलीफ क्या क्या है यहाँ पे?
हमारे पास तकलीफ तो एक ड्रेनेज लाइन के पानी की थी, वो तो हो गई सुविधा हमारे को, लेकिन अभी बारिश पानी का यहाँ पे चिक्कड़ पानी बहुत होता है यहाँ पर.
पानी के क्या है, पीने के पानी का क्या है आपका?
पीने के पानी का हमारे पास नल नहीं है. हमारे पास यहाँ पर जो है तो टैंकर आता, हम लोग टैंकर से पानी भरते हैं.
तो इस बार तुम्हारे पूर्व मतदार संघ में ज्यादा हवा किसकी है, इम्तियाज जलील है या अतुल सावे साहब है?
किसी के भी हो, अपने को उससे कुछ मतलब नहीं है. कोई भी आओ, कोई भी जाओ और हवा किसकी भी रहो, अपने को उससे मतलब नहीं है.
नहीं, आपका काम कैसा होना, मतलब अगर आप इस बार अच्छे इंसान को चुन के देंगे तो आपका काम होगा ना?
बस जो काम करेंगे.
तो इस बार आप ज्यादा पसंदी किसको देंगे, अतुल सावे साहब को देंगे क्या इम्तियाज जलील को देंगे?
हाँ, अच्छे इंसान को चुनेंगे. अब ये तो बता नहीं सकते, वक्त पर जिसको देना है उसको दे देंगे.
मतलब वो काम तो अभी अतुल साहब ने अच्छा करे बेचारे मेन रोड का उसका
अतुल सावे ने जो है तो सामने के रोड बनाए उन्होंने भी, ये सामने का रोड बनाए और दीगर बहुत सारे काम करे उन्होंने, मगर हमारे पास जो है तो हमारे गली के अंदर कोई सुविधा उन्होंने दी नहीं. हमारे गली में कभी झाँक के भी देखे नहीं, आए नहीं हमारे गली में वो.
साहब, नाम क्या आपका?
शेख तैयब.
क्या क्या तकलीफ है आपको यहाँ पे?
ये रोड के बारे में तकलीफ है, पानी की परेशानी है, बाकी दूसरा कुछ नहीं परेशानी.
और क्या है?
ये अदनान बात कर.
ताई, काय नाव काय तुमचं?
जन्म कुणी आता.
ठीक है. भैया, नाम क्या आपका?
अदनान अदनान शेख.
कितने साल से रहते हैं यहाँ पे आप?
एक तकरीबन पंद्रह सोलह साल से.
क्या क्या विकास क्या क्या हुआ है यहाँ पे?
इधर डेवलपमेंट तो अभी फिलहाल ये रोड वगैरह बना तो वो कोई तो पूरा कंप्लीट नहीं हुआ ना, और पानी वगैरह प्रॉब्लम है, पानी वगैरह नहीं आता इधर. टैंकर आता है, टैंकर आठ दिन में या चार दिन में एक बार आता.
तो यहाँ पे अतुल सावे साहब ने ये क्या क्या काम करे हुए हैं?
अतुल सावे साहब ने मतलब ये ये, ये जो मेन मेन रोड है, मेन रोड गली के रोड वगैरह बनाए और उसमें ये ये गली बाकी है और बाकी सब रोड रोड वगैरह होगा, पाइपलाइन भी हो गई, तो पानी वगैरह आना बाकी है बस.
वो भी कर रहे काम हो.
हाँ.
इस बार तुम्हारे पूर्व मतदारसंघ में ज्यादा हवा किसकी है?
पूर्व मतदार संघ में अभी फिलहाल देखेंगे तो इधर तो कोई आया नहीं प्रचार वगैरह अभी. वो दोनों सिमिलर बोलते आएंगे दोनों का भी, बीजेपी का भी और एम I am के अंदर ये दो मेजर पार्टी है. हाँ, दोनों भी सिमिलर ही मतलब.
ठीक आहे भावांनो, बघू आपण आणखी दुसऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया.